आर्थिक वर्षाच्या अखेरच्या मार्च महिन्यात वाढणारी दस्त संख्या, सर्व्हर डाऊनची तांत्रिक अडचण लक्षात घेऊन मुद्रांक विभागाने दस्त नोंदणीसाठी कार्यालयाची वेळ दोन तासांनी वाढवलेली आहे. एक ते एकतीस मार्चपर्यंत वेळेत सवलत देण्यात आली असून रोज सकाळी पावणे दहा ते रात्री सव्वा आठ वाजेपर्यंत कार्यालयाची वेळ असेल. मात्र नागरिकांनी सायंकाळी सहा वाजेपर्यंत दस्त सादर करणे आवश्यक आहे. नव्या आर्थिक वर्षात शासनाचे धोरण बदलतात. दस्त नोंदणी, रेडीकरणाचे दर कमी जास्त होतात. शिवाय वर्षअखेर असल्याने काही सोयी सवलती दिल्या जातात. नवीन वर्षात दस्त नोंदणीचे नियम, निकष, दर बदलण्याची शक्यता असल्याने नागरिकांची एकतीस मार्चपूर्वी दस्त नोंदणी करण्याची घाई असते. ह्या काळात खूप जास्त संख्येने दस्त येत असल्याने सर्व्हरला अडचणी येऊन डाऊन होतो. त्यामुळे दस्त नोंदणीची प्रक्रिया हळू होते. ह्या तांत्रिक अडचणीमुळे दस्त नोंदणी थांबू नये, एकतीस मार्चपूर्वी सर्व नोंदणी पूर्ण व्हावी ह्यासाठी नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंक नियंत्रक कार्यालयाने एक ते एकतीस मार्च ह्या कालावधीत राज्यातील सर्व मुद्रांक कार्यालयांची वेळ दोन तासांनी वाढवलेली आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
जय श्री राधे. कोल्हापुर महाराष्ट्र में तीन दिवसीय दिव्य सत्संग होने जा रहा है इक्कीस, बाईस, तेईस मार्च को. स्थान है प्रेम प्रकाश मंदिर, राधा कृष्ण लॉन, गांधीनगर, कोल्हापुर, महाराष्ट्र. समय है शाम को पाँच बजे से आठ बजे तक. आप सभी भक्तजनों से निवेदन है, आप सब अधिक से अधिक संख्या में पधार कर इस दिव्य भगवत रस चर्चा का आनंद प्राप्त करें. जय श्री राधे.